नमस्कार, Milind Ghate Comedy यांच्यातर्फे रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. रक्षाबंधन तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस दिवस जावो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचे बंधन, शील, प्रेमळ, माया यांच्या पवित्र्यांचे रक्षण करणारे बंधन म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे भावाने बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी घेणे. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या शुद्ध प्रेमाचा वाहता निर्झर. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक आहेत हा संदेश देणारा हा उत्सव भारतीय संस्कृतीची अमूल्य देण आहे. रक्षाबंधनालाच राखी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा असे म्हणतात. जगातील कुठल्याही नात्यापेक्षा बहीण भावाचे नाते पवित्र आहे. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून भावाचे हृदय प्रेमाने जिंकून घेते. रक्षाबंधन हे जे आहे ना, संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने हे साजरे केले जाते. राखी हे आपल्या <clears throat> बहिणीने आपल्या भावाला राखी बांधते आणि काही गोड देते. बघा, हा राखी पौर्णिमेच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. हा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. आमच्या यूट्यूब फॅमिलीतर्फे रक्षाबंधनाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. हा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवीन नवीन जर व्हिडिओ बघायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. Okay, bye.